राज्यभरातल्या बातम्यांचा घेणार आहोत वेगवान आढावा. ठिकठिकाणी नोटबंदीला विरोध होत असताना रत्नागिरीतल्या देवरुखमध्ये मात्र नोटाबंदीच्या समर्थनार्थ रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीमध्ये सर्वसामान्यांसोबतच सर्वपक्षीय नेतेही सामील झाले होते. 500 आणि 1000च्या नोटा रद्द झाल्यामुळे सर्वसामान्यांना त्रास होत असला तरी सुद्धा काळ्या पैशांविरोधातील ही मोहीम असून सर्वांनीच त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे असं मत या रॅली दरम्यान व्यक्त करण्यात आलं. माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांच्या बनावट नोटांबाबतच्या वक्तव्य दिशाभूल करणार असल्याची टीका अर्थतज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी केली आहे. 400 कोटींच्या बनावट नोटा हे अल्प प्रमाण असल्याचं वक्तव्य पी चिदंबरम आणि आनंद शर्मा यांनी केलं होतं. अल्प म्हणून गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करण्याचा हा प्रकार असल्याचंही डॉक्टर जाधव यांनी म्हटलं. 23 वर्षात आपल्या देशातील 35,000 लोक दहशतवादाचे बळी ठरलेत. हे बळी याच 400 कोटींच्या बनावट नोटांनी घेतले, त्यामुळे तुम्ही हे प्रमाणही अल्पच म्हणाल का, असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. शेतकरी विरोधी कायद्यांना विरोध करण्यासाठी पुण्यामध्ये राज्यस्तरीय किसान पुत्र मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महापौर प्रशांत यांच्या उपस्थितीमध्ये या मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. जमीन अधिग्रहण कायदा आणि अत्यावश्यक वस्तू कायद्यानं शेतकऱ्यांची वाताहात केली आहे. या कायद्यांमध्ये जोवर बदल होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची ही अवस्था सुधारणार नाही असं मत या मेळाव्यामध्ये मांडलं गेलं. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागल तालुक्यातील राष्ट्रवादी आणि भाजपमधला संघर्ष उफाळलेला पाहायला मिळतोय. निवडणुकांपूर्वी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हद्दपार केल्यामुळे संतप्त झालेल्या आमदार हसन मुश्रीफ यांनी कागल पोलीस स्थानकाबाहेर आंदोलन सुरू केलं. मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांसोबत पोलीस स्थानकाबाहेर धरणं आंदोलन केल्यानं संपूर्ण कागलमध्ये अघोषित बंदची स्थिती निर्माण झाली आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी राजकीय हेतून ही कारवाई केल्याचा आरोप मुश्रीफ यांनी केला आहे. महाराष्ट्र राज्य अपंग वित्त आणि विकास महामंडळानं राष्ट्रपती पुरस्कार पटकावलेला आहे. राज्याला पहिल्यांदाच हा पुरस्कार मिळाला आहे. पुरस्कारामुळे विभागाचा उत्साह वाढलेला असून येत्या एका वर्षात दिव्यांगांनी केलेल्या उत्पादनाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी विशेष मॉल सुरू करण्यात येतील. त्यासाठी पहिला मॉल नागपुरात सुरू होणार असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री डॉक्टर राजकुमार बडोले यांनी दिली आहे. पुण्यातील भारत गायन समाजतर्फे देण्यात येणारा पंडित राम मराठे पुरस्कार यंदा ज्येष्ठ पार्श्वगायिका आशा भोसले यांना प्रदान करण्यात आला. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी ज्येष्ठ संगीतकार हृदयनाथ मंगेशकर हे उपस्थित होते. पुरस्कारानंतर आशाताईंनी सर्व रसिकांचे आभार मानले. मी 83 वर्षांची असले तरी स्वतःला 38 वर्षांची समजते आणि त्यामुळे सतत उत्साही राहू शकते असंही त्यांनी यावेळी म्हटलं. गोंदियामध्ये वाघाच्या शिकार आणि कातडी विक्री प्रकरणी 22 जणांना वन विभागानं अटक केली आहे, ज्यामध्ये 2 डॉक्टरांचाही समावेश आहे. वन विभागाच्या कारवाईमुळे वाघ कातडीची तस्करी करणारं मोठं रॅकेट उघड होण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यातील कोरचीच्या कुकडेल गावात सुजाण सतू कोरचा या शेतकऱ्यानं गायीला खाल्लं म्हणून वाघाची शिकार केली आणि त्याचं कातडं विकण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे.
नोटबंदीच्या निर्णयाचा विरोध करण्यासाठी ठाण्यात काँग्रेसच्या महिला विभागानं निदर्शनं केली. मोर्चासाठी पोलिसांची परवानगी घेतली नसल्यानं पदाधिकारी आणि पोलीस यांच्यात झटापटी झाली. पोलिसांनी 10 ते 12 महिला कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. गेल्या अनेक दिवसांपासून बँकेत तसंच ATM मध्ये पैसे नाहीयेत, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत असून अनेकांना जीव गमवावा लागला आणि त्याचाच यावेळी निषेध नोंदवण्यात आला.